नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण आणि आपण पाहतोय guruji pk. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे, जेव्हा आपण प्रॉपर्टी सिलेक्ट करायला जातो तेव्हा आपल्याला चॅनल पार्टनर, मार्केटिंग पार्टनर अशा शब्दांचा अनुभव यायला सुरुवात होते. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा ग्रह निर्माण झालेला आहे की जेव्हा आपण एखाद्या चॅनल पार्टनरसोबत एखादी प्रॉपर्टी पाहायला जातो तेव्हा आपल्या प्रॉपर्टी कॉस्टमध्ये चॅनल पार्टनरचं कमिशन, ब्रोकरेज ॲड केलं जातं. परंतु ही गोष्ट खरी आहे का मित्रांनो? तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हे तुमचा पहिला डाऊट मी क्लिअर करणार आहे. मित्रांनो, जेव्हा आपण एखादी प्रॉपर्टी सर्च करतो तेव्हा आपल्याला अटेंड करणारा सेल्स एक्झिक्युटिव्ह असतो, बिल्डरची बॅक ऑफिसची टीम असते, ज्यामध्ये sales executive, C R M officer, office boy, V P, director हे सगळे इन्व्हॉल्व असतात. सर्वांची सॅलरी कुठून येते? या व्यतिरिक्त मार्केटिंगवरती जेव्हा बिल्डर खर्च करतो, ज्यामध्ये न्यूजपेपर ॲड आहे, रेडिओ ॲड आहे, टी व्ही ॲड आहे, होर्डिंग्स आहेत, लिफलेट डिस्ट्रीब्युशन आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, गुगल ॲड्स आहेत, अशा विविध ठिकाणी बिल्डर ॲड करत जातो. याचा पैसा कुठून येतो मित्रांनो? सर्व जे एक्सपेन्सेस आहेत, सॅलरी असो, बॅक ऑफिसचा खर्च असो, तुम त्यांच्या बिल्डरच्या ऑफिसचा खर्च असो, कन्स्ट्रक्शन असो किंवा मार्केटिंग असो, असा सर्व खर्च जो आहे तो तुमच्या पॅकेजमध्ये ॲड असतो. बिल्डर हे स्वतःच्या घरातून पैसा लावत नाहीये, तर जेव्हा फ्लॅट बुक होतो तिथून येणारा पैसा हा बिल्डर आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये वापरला जातो. तर मित्रांनो, जेव्हा पॅकेज आपण घेतो तेव्हा हा खर्च इन्क्लूड असतो आणि यामध्येच चॅनल पार्टनरचा खर्च हा इन्क्लूड केलेला असतो. चॅनल पार्टनर हा बिल्डरच्या टीमपैकीच किंवा बिल्डरच्या एक्सपेन्सपैकीच एक खर्च मानला जातो. सुरुवातीलाच ही गोष्ट तुम्ही मनातून काढून टाका की चॅनल पार्टनरसोबत किंवा मार्केटिंग पार्टनरसोबत आपण प्रॉपर्टी पाहायला गेलो तर तुमच्या पॅकेजमध्ये एक्स्ट्रा खर्च इन्क्लूड होणार आहे, असं कोणतीही गोष्ट नाही आहे मित्रांनो. जेव्हा चॅनल पार्टनर एखाद्या बिल्डरसोबत ॲथोराईज केला जातो त्यामध्ये बिल्डरचा आणि कस्टमरचाच फायदा असतो. Channel partner, agent, marketing partner यांचा फायदा खूप कमी प्रमाणात असतो. सर्वात जास्त फायदा हा डेव्हलपरचा असतो. त्याचं कारण मी सांगतो मित्रांनो, जेव्हा एखादा बिल्डर चॅनल पार्टनरसोबत टायअप करतो त्यावेळेस त्याला पैसे द्यायचे असतात. जेव्हा बुकिंग होणार आहे, पैसे कस्टमरचं ॲग्रीमेंट होणार आहे, डिस्बर्समेंट होणार आहे, त्याच्यानंतरनं चॅनल पार्टनरला जाऊन त्याचं काही थोडकं कमिशन असेल ते द्यायचं आहे. या उलट जेव्हा बिल्डर एखादा प्रोजेक्ट लॉन्च करतो तेव्हा बिल्डरला खूप मोठ्या प्रमाणात मार्केटिंग करावं लागतं, ज्यामध्ये न्यूजपेपर ॲड आहे, टी व्ही ॲड आहे, होर्डिंग्स आहेत किंवा ऑनलाईन फेसबुक, इंस्टाग्राम, गुगल्स अशा व्यतिरिक्त या सर्व प्लॅटफॉर्मवर ॲडव्हर्टाईज रन करावी लागते. याच्यासाठी करोडो रुपये खर्च केला जातो. यामधून सुद्धा काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडेल याची खूप कमी खात्री असते, परंतु बिल्डरला रिस्क हे घ्यावीच लागते मार्केटिंगवरती. उलट चॅनल पार्टनरचं आहे, तुम्हाला रिस्क घ्यायची नाही आहे. जेव्हा बुकिंग होणार आहे, जेव्हा ॲग्रीमेंट होणार आहे तेव्हाच चॅनल पार्टनरला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे तो डेव्हलपरचा आहे.
आता यामध्ये तुम्ही म्हणाल की चॅनल पार्टनरचा फायदा आहे, डेव्हलपरचा फायदा आहे, तर आमचा म्हणजे ग्राहकाचा काय फायदा आहे? तर मित्रांनो, ग्राहकाचा हा पण खूप महत्त्वाचा फायदा आहे. जेव्हा आपण प्रॉपर्टी सर्च करतो, ऑनलाईन आपण सर्च करतो, आपण अभ्यास करतो, पण मित्रांनो अभ्यास करून किंवा ऑनलाईन सर्च करून सगळ्या गोष्टी समजत नाही आहेत. याचं एक उदाहरण देतो. जेव्हा एखादा व्यक्ती कोर्टामध्ये केस लढत असतो तर तो स्वतःहून केस लढणार नाहीये. जरी तो लढला तरी ती केस जिंकण्याचे चान्सेस खूप कमी प्रमाणात असतात. याचं कारण अपोज लोकांच्याकडे एक एक्सपिरियन्सवाला ॲडव्होकेट असणार आहे, त्याला नॉलेज असणार आहे त्या केसबद्दल, त्याने स्टडी केलेला असणार आहे आणि तो ती केस जिंकण्याचे खूप मोठे चान्सेस असतात. त्याच प्रकारे जो आत्ताचा चॅनेल पार्टनर आहे तो ॲथोराइज आहे. तुम्ही स्क्रीनवर जर पाहत असेल तर गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे, महारेराची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता की एक सेपरेट कॉलम दिलेला आहे, रेरा रजिस्टर एजंट किंवा एजंट असा कॉलम तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ता जो रे एजंट आहे तो उठला की एजंट बनू शकत नाहीये, त्याला सुद्धा एक महारेराचं ट्रेनिंग घ्यायचं आहे, त्यांना एक एक्झाम द्यायची आहे जी I B P S मार्फत एक्झाम घेतली जाते, खूप कठीण एक्झाम असते आणि ही एक्झाम पास झाल्यानंतर महारेराचं सर्टिफिकेट भेटतं. हे सर्टिफिकेट बिल्डरला जमा करावं लागतं आणि त्याच्यानंतरच बिल्डर त्या चॅनल पार्टनरला अथोराइज म्हणून डिक्लेअर करतो. त्या चॅनल पार्टनरला तुम्ही ज्या एरियामध्ये प्रॉपर्टी घेणार आहात त्या एरियामधला सर्वोत्कृष्ट अनुभव असतो, जेणेकरून तो तुम्हाला तुमच्या बजेटनुसार, तुमच्या पोझिशनच्या रिक्वायरमेंटनुसार, तुमच्या लोकॅलिटीनुसार प्रॉपर्टी सर्च करतो, ज्यामुळे तुमचा खूप सारा अनमोल वेळ वाचला जातो आणि यासोबत तुम्हाला त्या एरियातला लो बजेट हे माहीत नसतं. मित्रांनो, एखादा बिल्डर जर पन्नास लाखामध्ये फ्लॅट विकत असेल, तुम्ही त्याला दोन लाख तीन लाख रुपये डिस्काउंट मागू शकता, पण तुम्हाला माहीत नाही की तो बिल्डर पाच लाख सहा लाख डिस्काउंट देतोय. चॅनल पार्टनरला या सर्व गोष्टी माहीत असतात की या बिल्डरचा बॉटम रेट काय आहे आणि तो तुम्हाला तुमची फायद्याची डील या ठिकाणी करून देऊ शकतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला लिगल प्रॉपर्टीज मिळते, सर्वोत्कृष्ट रेट मिळतो, तुम्हाला हवं असणारं लोकेशन. आज पुण्यामध्ये खूप सारे कन्स्ट्रक्शन चालू आहेत जे सगळेच ऑनलाईन आहेत असं नाही आहे, सगळेच तुम्हाला दिसत आहेत असं नाही आहे आणि ऑनलाईन पाहून सुद्धा तुम्ही त्या तुमच्या प्रॉपर्टीपर्यंत पोहोचू शकणार नाही आहे. परंतु चॅनल पार्टनर जो आहे तो पूर्ण मार्केट सर्वे करतो आणि तुमच्यासाठी एक उत्तम प्रकारचे प्रॉपर्टी शोधत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या मनातून हे काढून टाका, पार्टनरमुळे तुमचं पॅकेज वाढणार आहे, ह्या गोष्टी आत्ता नाही आहेत. तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स व्हावं लागेल, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी शोधण्यासाठी चॅनल पार्टनरची हेल्प घ्यावीच लागेल. आज पूर्ण एट जवळजवळ fifty to sixty percent developer जे आहेत ते डायरेक्ट आपला प्रोजेक्ट सोल सेलिंगला देतात, म्हणजे एक थर्ड पार्टीला सेल करण्यासाठी देतात. त्याचंच कारण हेच आहे की मार्केटिंगवरचा हा खूप खर्च बिल्डरचा वाचला जातो. याचं कारण की खूप सारे चॅनल पार्टनर एकाच डेव्हलपरसाठी खूप साऱ्या प्रमाणात ॲडव्हर्टाईज करतात, ज्यामुळे बिल्डरचा पैसा हा वाचला जातो आणि चॅनल पार्टनरचा पैसा हा लागला जातो.
तुम्हाला एखाद्या चॅनल पार्टनरचा कॉल येतो, तुम्ही याचा विचार नाही केला की तो नंबर, तुमचा नंबर, नाव हे चॅनल पार्टनरपर्यंत कसं पोहोचलं आहे. तर जेव्हा एखादा चॅनल पार्टनर आपला बिझनेस रन करतो तेव्हा त्याला मार्केटिंगवरती खूप मोठ्या प्रमाणात एक्सपेंड करावा लागतो आणि मार्केटिंगवरती खर्च म्हणजे फेसबुक, इन्स्टा, गुगल अशा प्रकारच्या सोशल मीडियावरती ॲड रन केली जाते आणि ती ॲड रन तुम्ही ॲड आणि तीच ॲड तुम्ही पाहून त्याच्यावरती क्लिक करता. मित्रांनो, ही ॲड रन करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करायला करावे लागतात. फेसबुक, इन्स्टा, गुगल ॲड्स जे आहे ते खूप कॉस्टली आहे आणि त्यामुळे आज तुम्हाला दोन पैसे चॅनल पार्टनरला द्यायला कोणताही <coughs> प्रॉब्लेम नसावा असं मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर मला वाटतं की तुम्ही आपल्या मनातून ही भीती काढून टाकावी चॅनल पार्टनरसोबतची आणि आपली स्वप्नातील घर हे चॅनल पार्टनरसोबतच बुक करावं. तुम्हाला जेवढ्या प्रॉपर्टीज पाहायच्या आहेत तुम्ही त्या एकमेव चॅनल पार्टनरला सांगू शकता की हे मला आवडली नाही, दुसरी दाखव, ती नाही आवडली तिसरी दाखव. तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रॉपर्टी दाखवेल. जोपर्यंत तुम्हाला आवडणार नाही आहे तोपर्यंत तो तुम्हाला प्रॉपर्टी दाखवेल आणि तो स्वतःचा वेळ तुमच्यासाठी देईल. तर मित्रांनो, या <clears throat> आज तुम्ही सर्व बरेच लोक चॅनल पार्टनरवर ट्रस्ट सुद्धा ठेवतात, परंतु काही लोकांच्या मनामध्ये अजूनही डाऊट आहे. तर तो डाऊट जर या व्हिडिओ मार्फत निघाला तर मला हा व्हिडिओ बनवण्याचं एक सफल झाल्याचं असं वाटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.